करते. हा, बोला बोला मॅडम.
हॅलो. हां, मी पहिल्यांदा हे केलं, पंचतत्व मग मॅडमकडून घेतलं. पहिल्यांदा ऋषभ सरांकडून घेतलं 15 दिवस. मग नंतर मग त्याच्याने थोडा वाटला फरक, म्हणजे एनर्जेटिक वाटलं, म्हणजे थरथर जरा हे होत होतं ना, हल्लकपणा वगैरे आला होता हात, त्यामुळे हात थरथर कापत होते माझे. अगोदर बरेच वर्षापासून माझे हा प्रॉब्लेम तो. मग ते कलर लावल्यापासून ते थोडा फरक पडला. मग नंतर मॅडमकडून, मंगल मॅडमकडून हे घेतलं, मॅडमकडून कलर लावून रोज रात्री आणि दिवसा असे 2 तास लावायची. मग असं वाटतो आता थोडा फरक वाटतो, हात असं थरथर कमी वाटतो पहिल्यापेक्षा, म्हणजे अगदी थोडा एक 10%, म्हणजे खूप वर्षापूर्वीच आहे ना, त्यामुळे मग आता वाटतं म्हणजे होईल अजून पुढे ते सलग ठेवलं तर हे ट्रीटमेंट असं आहे.